केवळ मौजमस्तीसाठी पाच मित्रांनी चोरल्या थेट शोरूममधून अलिशान गाड्या, Akola पोलिसांनी ठोकल्या बेड्या. Akola. हल्लीचा काळ हा सोशल मीडियाचा काळ आहे. या सोशल मीडियामुळे जग जवळ आलं असलं तरी त्याचे अनेक दुष्परिणाम देखील समोर येत असतात. अशातच सोशल मीडियावर धुमाकूळ घालण्यासाठी अकोल्यातल्या काही शाळकरी मित्रांनी एक धाडसी पाऊल उचलले आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सर्वसामान्यांसह पोलिसांकडूनही हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सर्वसामान्यांसह पोलिसांकडूनही आश्चर्य व्यक्त करण्यात आले. सोशल मीडियावर रील्स बनवण्यासोबतच फक्त मौजमजेसाठी चार अल्पवयीन मुलांसह एका तरुणाने चोरीचा मार्ग निवडलाय. या पाच जणांनी थेट अकोल्यातल्या एम I D C भागातील महिंद्रा शोरूमवरच डल्ला मारलाय. तर पुढं स्टॉक यार्डमधून चौघांनी महागड्या तीन लक्झरियस कार चोरल्या, ज्याची किंमत प्रत्येकी सव्वीस लाखापेक्षा अधिक आहे. मात्र हे प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणताच सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवून झटपट प्रसिद्ध होण्यासाठी आणि केवळ मौजमजेसाठी चार अल्पवयीन मुलांनी वेगळाच फंडा अवलंबलाय. पण हा फंडा आता त्यांच्या चांगलाच अंगलट आलाय. महामार्गावर व्हिडिओ शूट करत एकशे वीस पेक्षा जास्त वेगानं वाहन चालवत असताना त्यांचं हे बिंग फुटलं. दरम्यान सद्यस्थितीत एम I D C पोलिसांनी नवनवीन वाहन चोरी करून मजा करणाऱ्या एका तरुणासह चार अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. मिर्झा उबेद बेग मिर्झा सईद बेग असं कार चोरणाऱ्या तरुणाचं नाव आहे. त्याच्याकडून आतापर्यंत तब्बल सत्तर लाखाहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी पुढे केलेल्या तपासात अशी माहिती मिळाली आहे की वाहन चोरणारे सर्व अल्पवयीन मुले आपल्या कुटुंबातील आणि ख्यातनाम शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. मात्र इतर मित्रांमध्ये वर्चस्व, सोशल मीडिया तसेच इंस्टाग्रामवर रील्स बनवण्यासाठी त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. मात्र शोरूमचे जनरल मॅनेजर सागर कड यांच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण उघडकीस आले. सुरुवातीला एक गाडी आणि त्यापाठोपाठ दोन गाड्या या पाच मित्रांनी चोरल्या आहेत, ज्याची किंमत सत्तर लाखाहून अधिक असल्याची माहिती पुढे आली आहे.
सहा मे रोजी M I D C police स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती. त्यामध्ये महिंद्रा शोरूममधून एक एक्स यू व्ही सातशे हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये तपासामध्ये एम I D C पोलिसाकडून total तीन गाडी अद्याप जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन एक्स यू व्ही सातशे आहे, एक स्कॉर्पिओ एन आहे आणि याच्या अतिरिक्त दोन मोटरसायकल ते गुन्ह्यामध्ये जे वापरली होती ते पण जप्त करण्यात आलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Akola.